नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, तसलीमा नासरीन लिखित चुंबन या पुस्तकाचा अनुवाद कोणी केला आहे? याचे उत्तर आहे मंजिरी धामणकर. प्रश्न क्रमांक दुसरा, सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने कोणाला वैचारिक लेखनाकरिता राशन दातार नाट्य पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे माणूस असं का वागतो या पुस्तकाच्या पुण्यातील लेखिका अंजली चिपलकट्टी यांना. प्रश्न क्रमांक तिसरा, नुकतेच प्रकाशित झालेले बे दुणे पाच हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे सारिका कुलकर्णी. प्रश्न क्रमांक चौथा, सुनील देशमुख महाराष्ट्र फाउंडेशनच्या वतीने स्त्रीवादी दृष्टिकोनातून मूलतत्ववादी आणि दडपशाही शक्तींविरोधात संघर्ष करणाऱ्या कोणाला समाजकार्य कार्यकर्ता पुरस्कार जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे मुंबईतील बेबाक कलेक्टिव्ह या संस्थेच्या कार्यकर्त्या हसीना खान यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, पुणे इंटरनॅशनल सेंटरतर्फे पी I C आयोजित सोशल इनोव्हेशन विषयावरील बाराव्या राष्ट्रीय परिषदेत सार्वजनिक आरोग्याची काळजी घेणाऱ्या आणि सुई न टोचता ॲनिमियाचे निदान करणाऱ्या कोणत्या उपकरणाला अंजनी माशेलकर फाउंडेशनच्या वतीने इन्क्लुझिव्ह इनोव्हेशन पुरस्कार प्रदान करण्यात आला? याचे उत्तर आहे इझीचेक या उपकरणाला. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याची संबंधित पाच चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.